या ठिकाणी हॉटेल ऑर्बिटमध्ये एम प्रोडक्शनचे आमचे मित्र बंधू, आमचे लहान अण्णा मस्के अतिशय सुंदर पद्धतीनं प्रोडक्शन चालवून त्या ठिकाणी माझ्यातल्या गायकाला, गीतकाराला
जीभही उचलत नाय.
आणि संगीतकाराला स्वतः घरातून बाहेर काढून लोकांपुढं पुन्हा एकदा नव्यानं आणण्याचं काम केलेलं आहे.
तिच्या विना मला आता करमत नाय.
काय होतंय की Abhijit Bichukle आजकाल किंवा काही गेल्या 8-10 वर्षांमध्ये किंवा गेल्या 20 वर्षांमध्ये राजकीय एक अपक्ष उगवतं नेतृत्व म्हणून लोकांना माहिती आहे. पण सुरुवातच मुळी माझी by heart I am a artist, by brain I am a politician. एक कलाकार हा दाबत चालला होता माझ्यातला, कारण मी सगळ्या गोष्टी माझ्यात घेऊन चालतो. गाण्याच्या दोन ओळी तुम्हाला सांगतो. टायटल इकडं आहेच, <clears throat> M production, अण्णा मस्के इकडं आहेतच त्या ठिकाणी, आणि तिच्या विना मला करमत नाही. इथं असलेले सगळे आणि पडद्यामागं आत्ता काही लोक अवेलेबल जी झाली नाहीत ती म्हणजे आनंद आहे, अण्णा आहेत त्या ठिकाणी, अमर आहे आमचा, महावीर आहे आमचा, हे सगळे लोक आहेत आमच्या पाठीशी. श्री जो आहे त्यानं सगळं घडवून आणलेलं आहे, त्याच्यामध्ये मोठा वाटा आहे त्याचा. राहुल आहे, प्रदीप आहे. पण इतकं सुंदर काम आपण केलं तर त्या ठिकाणी जशी आपण चॅलेंजिंग भाषा काही गोष्टी maharashtra मध्ये राजकारणात बोललो, तसं आता कला क्षेत्रात एक बोलतो की हा जो काही आपण व्हिडिओ अल्बम केला आहे तो आजकाल कुणी जितके अल्बम केले असतील गेल्या 10 वर्षात, तर हिंदीतले जर हिमेश रेशमियाचा अल्बम जर सोडला तर कुणाची पात्रताच नाही असा अल्बम बनवायची.
कुणीतरी सांगा मी करू तरी काय.
That's why all the publics around the corners of the India, you have to watch this song in Marathi. माझ्या मातृभाषेवरती माझं प्रेम आहे आणि माझ्या मराठीवरती प्रेम असल्यानं अण्णाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी मराठी गाणं मी केलंय आणि ते गाणं असं आहे, दोन शब्द तुमच्यासाठी. तिच्या विना मला आता करमत नाही,
कुणीतरी सांगा मी करू तरी काय.
मी तिच्यावरी प्रेम करीतो,
परी बोलायला हे मी भीतो.
हे गाणं संपूर्ण रसिक प्रेक्षकांना, प्रेक्षक जणांना, maharashtra तल्या आणि देशातल्या अभिजित बिचुकले म्हणजे अभिजित डॅश बिचुकले ह्या चॅनलवरती आत्ता आज व्हॅलेंटाईन डे 4 वाजल्यापासून सर्वांना बघायला मिळेल.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.